हा Rava Cake तुम्ही पाहू शकता इडली स्टँडमध्ये बनवलेला आहे, तरीसुद्धा किती व्यवस्थित बेक झालाय, सॉफ्ट आहे व त्यासोबतच जाळीदार सुद्धा झालाय. दिसायलाही खूप सुंदर दिसतोय आणि करायलाही तितकाच सोपा आहे. नमस्कार, Vaishalis Recipe सर्वांचं खूप खूप स्वागत. मऊ लुसलुशीत व जाळीदार Rava Cake बनवण्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये एक कप रवा घालायचा आहे. तर रवा तुम्ही जाड बारीक कुठलाही घेऊ शकता, कारण हा रवा आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. पाव कप मैदा घालूया. रव्यासोबत थोडासा मैदा घातला म्हणजे केकला टेक्स्चर छान येतं. पाऊण कप पिठी साखर घालायची आहे. अर्धा कप दही घालूया. तर यासाठी दही आपल्याला ताजंच वापरायचं आहे, फार आंबट दही घ्यायचं नाही. आणि तुम्ही जर का फ्रीजमध्ये दही ठेवलेलं असेल तर त्याला थोड्या वेळ आधीच बाहेर काढून ठेवा आणि रूम टेम्परेचरवर आल्यावरच आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि आता अर्धा कप दूध घालूया. तर दूध पण मी रूम टेम्परेचरवरचंच घेतलं आहे. सुरुवातीला आपण अर्धा कपच घालूया आणि नंतर लागलं तर आणखी घालायचं आहे. आणि हे सगळं आता मिक्सरमधून मी इथे फिरवून घेतलंय. आता वन थर्ड कप तेल घालायचं आहे. तर तेल यासाठी तुम्ही कुठलंही वापरू शकता, फक्त मोहरीचं किंवा वासाचं तेल वापरायचं नाही. आता केकला छान कलर येण्यासाठी इथे मी आपल्या घरातला जिलेबीचा जो रंग असतो तो चुटकीभर घेतला आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी घातलंय. हे सगळं परत एकत्रित आता मिक्सरमधून छान फिरून घेऊया. तर हे असं मिश्रण आता तयार झालेलं आहे, सगळं व्यवस्थित एकजीव झालंय. चमच्याने तुम्हाला दाखवते. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊया. तर हा फूड कलर तुम्हाला वापरायचा नसेल तर साधा प्लेन केक पण तुम्ही बनवू शकता. आणि हे असंच आता दहा मिनिट झाकून ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण इतर तयारी करूया. आज आपण हा Rava Cake इडली स्टँडमध्ये बनवतोय, तर त्यासाठी मी इथे इडलीचं कुकर घेतलंय, त्याच्या या प्लेट्स आहेत. तर माझं हे कुकर स्टीलचं आहे, तुमच्याकडे दुसरं कुठलंही इडली कुकर असेल तर ते तुम्ही वापरू शकता, किंवा एखाद्या जाड बुडाच्या कढईत हे इडली स्टँड ठेवून असाही केक बनवता येतो. तर मी इथे हे इडली स्टँड आता या जाडबुडाच्या कढईत ठेवून बेक करून घेणार आहे, म्हणजे याला हीट व्यवस्थित लागते. या कढईमध्ये आता दीड कप मीठ घालायचं आहे. तर या मिठाचा रंग तुम्हाला थोडासा काळपट आणि वेगळा दिसेल, कारण हे मीठ मी बऱ्याच वेळेस केक बेक करण्यासाठी वापरलेलं आहे. आता सगळीकडे पसरून घ्यायचं आहे, म्हणजे खालून एकसारखी हीट लागते आणि मग केक व्यवस्थित बेक होतो. केक बेक झाल्यानंतर हे मीठ थंड झालं की एका बरणीत भरून ठेवायचं. ही कढई आता गॅसवर ठेवायची आहे. वरून प्लेट झाकून मीडियम फ्लेमवर दहा मिनिट याला प्रीहीट करून घेऊया. आता या इडलीच्या मोल्ड्सला आपण तेल लावून घेऊया.
तर हा केक तुम्हाला इडली स्टँडमध्ये न बनवता साध्या भांड्यात किंवा केक टीनमध्ये सुद्धा बनवता येईल. पीठ भिजून पण आता दहा ते पंधरा मिनिट झाली आहेत. छान रवा फुगून आलाय, त्यामुळे पीठ थोडंसं घट्ट झालंय. यामध्ये दूध घालायचंय. तर एकूण यासाठी आपण पाऊण कप म्हणजे थ्री फोर्थ कप दूध वापरलेलं आहे. तर सगळ्याची मापं मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेत, तिथे तुम्ही पाहू शकता. सगळं मिक्स करायचं आहे. तर आता याची कन्सिस्टन्सी तुम्हाला पाहता येईल, अशी झालेली आहे. इथे मी टुटी फ्रुटी घेतली आहे, तर ती घालायची आहे किंवा तुम्ही ड्रायफ्रूट्स पण घालू शकता. तर मी दोन्हीही थोडं थोडं घातलं आहे. शेवटी यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर घालायची आहे आणि पाव चमचा खायचा सोडा घालूया. थोडंसं अगदी एक चमचाभरच मी दूध घातलंय आणि आता सगळं एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचंय. फार याला मिक्स करायचं नाही, फक्त मिक्स होईपर्यंतच फेटायचं आहे. अर्धा चमचा यामध्ये मी व्हॅनिला इसेन्ससुद्धा घातलेला आहे, पण शूट करताना ती क्लिप माझ्याकडून मिस झाली. व्हॅनिला इसेन्स नसेल तर अर्धा चमचा तुम्ही वेलची पूडसुद्धा यामध्ये घालू शकता. तर असं हे मिश्रण आता तयार झालंय. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अगदी रिबीनसारखं झालेलं आहे. फार पातळही नाही आणि फार घट्टही नाही, तर असंच मिश्रण आपल्याला पाहिजे. आता हे या इडलीच्या मोल्ड्समध्ये घालूया. तर पूर्ण भरून हे घालायचं नाही, थोडीशी फुलायला जागा ठेवायची आहे. लगेच हे स्टँड कढईत ठेवायचं आहे. वरून सुद्धा हवं तर थोडीशी तुम्ही टुटी फ्रुटी किंवा ड्रायफ्रुट्स घालू शकता. आणि लो फ्लेमवर आता वीस मिनिट हे बेक करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम कशी ठेवता आणि भांडं कसं वापरता त्यानुसार बेक करण्यासाठी वेळ थोडाफार कमी जास्त लागू शकतो. आता वीस मिनिट झाली आहेत. एकदम छान असा केक फुलला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि खाली काढून हे थंड करून घ्यायचंय. आणि पूर्ण थंड झाल्यावरच चमच्याच्या उलट्या टोकाने अलगद हा केक काढून घ्यायचा आहे. एकदम व्यवस्थित बेक झालेले आहे. थोड्या वेळ जर आणखी गॅसवर ठेवलं तर खालून हे जास्त डार्क होतात. लुसलुशीत पण झालेलं आहे आणि त्यासोबतच जाळीदार सुद्धा दिसतोय. हे केक छोटे छोटे असल्यामुळे दिसायलाही खूप आकर्षक दिसतात आणि खायलाही तेवढेच भारी लागतात. तर असा हा Rava Cake एकदा जरूर करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.